नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिका एकापेक्षा एक आहेत. त्यातील कलाकारसुद्धा खूपच सुंदर अभिनय करतात. परंतु त्यातीलच लोकप्रिय मालिका म्हणजेच लग्नानंतर होईलच प्रेम आहे. मात्र लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या चाहत्यासाठी एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. स्टार प्रवाह वाहिनीने पुढील प्रोमो शेअर केला आहे. त्यामुळे काव्या ही लायब्ररीमध्ये पुस्तक आणायला गेली असते, तेव्हा तेथे आग लागते आणि त्या आगीमध्ये अडकते. तेव्हा पार्थ तेथे पोहोचतो. तो काव्याला वाचवण्यासाठी तो त्या आगीमध्ये उडी मारतो. तेव्हा तिला बाहेर घेऊन येत असताना कपाट त्याच्या दिशेने येते. तेव्हा काव्याला बाहेर ढकलतो आणि कपाट पार्थच्या अंगावर पडते. मालिकेत आलेला हा ट्विस्ट पाहून प्रेक्षकांना मोठा धक्का बसला आहे. मालिकेमध्ये पार्थचा मृत्यू होणार आणि ट्विस्टमुळे काव्याला मोठा धक्का बसणार. तर काही प्रेक्षक म्हणतात पार्थला वाचवा, पार्थशिवाय ही मालिका अपूर्ण आहे. तर काही प्रेक्षक म्हणतात पार्थचा मृत्यू झाला तर ही मालिका लवकरात लवकर बंद करा. तर मित्रांनो, या ट्विस्टबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.